परखड विचाराची लेखणी म्हणजेच समर्थ लेखणी.
मोठे नेते फोडा नाहीतर आपकी बार चारशे चार फक्त घोषणाच राहील. भाजप वरिष्ठांनी बहुतेक आपल्या पदाधिकाऱ्यांना सांगितले असावे. काय सांगितले असावे? हेच की इकडून तिकडून माणसं जमा करा नाही तर आपकी बार चारसो पार कसे होईल? भाजपातील सर्व लोकांनी, प्रदेशाध्यक्षांनी इकडचे तिकडच्या मोठ्या लोकांना फोडा आणि आपल्या पक्षात घ्या. तेव्हाच बाकीचे विरोधक नेस्तेनाबूत होतील आणि आपला चारसो पार आकडा होईल. आणि जर असे झाले नाही तर आपल्याला दुसऱ्यांच्या कुबड्यांवर सरकार स्थापन करावे लागेल. आणि मग आपल्याला पाच वर्ष काहीच करता येणार नाही आणि आपण केलेल्या मोठ्या घोषणा आणि जाहिराती फेलच होतील. असे होता भाजपा वरिष्ठांनी सांगितलेले असावे. म्हणूनच सगळेजण कामाला लागले आहेत. म्हणूनच एक एक थेट भाजपा प्रवेश करत आहेत आणि विरोधक फक्त पळवा पळवी केली म्हणून ओरडत आहे. आपल्याला काय वाटते मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगणे. सोबतच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नये.